भारतीय वन उत्पादन संरक्षण प्रतिबंधात्मक कायद्यात दुरुस्ती झाल्यानं बांबू हे वन उत्पादन राहिलं नाहीये. बांबू हे गवत असल्यामुळे बांबू तोड हा कायद्यानं गुन्हा ठरत नाही. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांनी यापुढे बांबू उत्पादन वाढवून आपली आर्थिक स्थिती सुधारावी असा सल्ला माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी शेतकरी बांधवांना दिला. कुडाळ येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आज सुदैवाने एक फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट म्हणून आपला जो जंगलच्या संबंधी कायदा आहे तर त्याच्यामध्ये मोदी सरकार असताना एक महत्त्वाचा बदल झाला. मी त्या कॅबिनेटमध्ये होतो की बांबू हे फॉरेस्ट प्रॉडक्ट नाही हे मान्य झालं. त्यामुळे बांबूची तोड केली तर फॉरेस्ट नष्ट केल्याचा कायद्यामध्ये कुठचं उल्लंघन होत नाही. हा एक महत्त्वाचा बदल झाला. एक फॅक्ट आहे. कारण काय तर बांबू हे टिंबर नाही आहे, म्हणजे लाकूड नाही आहे, तर बांबू एक ग्रास व्हरायटी आहे. हे आपल्या सगळ्या कोकणच्या सगळ्या माणसांना माहिती आहे, आपण त्याच्यावर जगतो. पण अजून दुर्दैवाने दिल्लीतल्या लोकांना माहीत नव्हतं, त्यामुळे तो कायद्यामध्ये त्यांनी बदल केला नव्हता. तो आता मोदी सरकारमुळे बदल पण झाला. आज इंडिया बांबू फोरम हे देशात परदेशात बांबू संबंधित असणाऱ्या सर्व विषयांवर लक्ष केंद्रित करून एक कार्यक्रम करत आहे. चीन हे बांबूमध्ये खूप अग्रेसर होतं, अजूनही म्हणता येईल आहे म्हणून, परंतु आज मला अभिमानाने सांगता येऊ शकतं की चीनच्या बरोबरीने किंवा किंबहुना चीनच्या पुढे जाण्याची क्षमता आज आपल्या बांबूमध्ये आहे दाखवून देण्यासाठी इंडिया बांबू फोरम देखील काम करत आहे. आणि लवकरच आपण किमान ह्या बाबतीत तरी चीनच्या एक पाऊल पुढे असू आणि त्या दृष्टीने होणाऱ्या क्रांतिकारी बदलाच्या निमित्ताने आपण सगळेजण इथे आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. आणि हे एक असं शेतकऱ्याला एक जीवदान देणार असं पीक आहे असं मी म्हणेन. कारण आपण नेहमी आपल्याकडे पूर्वी साग लावला की पण लग्नाच्या वेळेला साग कापायचा असं पूर्वी आजोबांची होती की माझ्या नातीच्या लग्नाच्या वेळेला मला साग कापून देता येईल. आता मला असं म्हणता येईल की नातवंडाच्या मुंजीला देखील, त्याच्या साखरपुड्याला देखील, त्याच्या लग्नाला प्रत्येकाला कापून देता येईल, तरी पण परत येणार ते ना. मुंजीला दिल्यानंतर कापला बांबू आणि विकला तरी परत त्याच्या शाळेच्या ॲडमिशनच्या वेळेला पण तो बांबू परत मिळू शकेल, किंवा कॉलेजच्या ॲडमिशन मिळाल्यानंतर परत त्याच्या साखरपुड्याला देखील बांबू मिळेल, कारण बांबू येत राहणार परत परत परत, त्या सागासारखं नाही. तर त्या दृष्टीने मला वाटतं आपल्याला एक फार मोठी क्रांती या निमित्ताने होते. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं म्हणून जो कार्यक्रम केला, मला वाटतं बांबू हे त्याच्यावर आणखीन चांगलं माध्यम नाही.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.